नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. तुम्हाला प्रश्न पडला असेल हे नवीन काय चाललं आहे, नवीन कोणतं ऑफिस आहे? अहो, आपल्या सुरक्षा रक्षकांच्यासाठी आहे. कुणासाठी? आपल्या मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांसाठी. आणि ते कोठे आहे? सानपाडामध्ये. आणि ते कोणाचं आहे आणि काय आहे ही संपूर्ण आता माहिती आपण जाणून घेणार आहोत. पाहिलं का तुम्ही कॅमेऱ्यामध्ये पहा, ताईंच्याकडून जाणून घेणार आहोत. कैलासवासी माधवराव भोसले साहेब यांनी ज्यावेळेस मंडळ स्थापन केलं त्यावेळेस त्यांचं ऑफिस हे भांडुपला होतं. आता ते सानपाडामध्ये आहे. आणि सानपाडामध्ये कुठे आणि काय आणि कशा पद्धतीने हे ऑफिस आणि सुरक्षा रक्षकांचे, महिला सुरक्षा रक्षकांचे प्रश्न सोडवण्याकरता तळमळतेने एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून साहेब हे कार्यरत होते. आता अजिंक्य साहेब हे सध्या कार्यरत आहेत, ते सुद्धा ह्या ऑफिसमध्ये बसून आपल्या सुरक्षा रक्षकांचे प्रश्न सोडवणार आहेत. आत्तापर्यंत सोडवता आलेलेच आहेत आणि सोडवणार आहेत. तर ताई मला सांगा, या ऑफिसमध्ये आता भांडूपमध्ये होतं तर आमच्या सर्व सुरक्षा रक्षकांना प्रश्न पडायचा, पतपिढीचं कुठे असले तर सर्वांच्या सानपाड्यामध्ये, परंतु ते भांडूपमध्येच असायचं. मग आता त्यांची सोय झालेली आहे त्यांना येण्यासाठी, कारण सगळ्यांचं काम असतं मंडळामध्ये आणि त्यांना सोयीस्कर झालं की इथे यायला सानपाड्याला. तर ह्या आज शुभकार्य तुम्ही आता केलेत, हे ऑफिस नवीन चालू केले, ह्याच्याबद्दल आपण एक दोन शब्द.
प्रथमतः सर्वांनाच नमस्कार. मी एकच विनंती करते, पण सगळ्यांचा जो गणवेश, खाकी गणवेश झाला आहे, खाकी गणवेश खरं तर खूप छान आहे.
हा
आणि एकोणीसशे एक्क्याऐंशी साली जेव्हा मंडळ स्थापन झालं तेव्हा खाकी गणवेशच होता, पण तो थोडासा क काही गार्ड लोकांनी दुरुपयोग केल्यामुळे त्याच्यावर बंदी आली.
हो,
परंतु मी आता आत्ता ह्या ह्याच्यातून आव्हान करते की त्याचा दुरुपयोग करू नका, चांगला चांगला वापर वापर त्याचा करा आणि सगळ्यांनी सन्मानाने त्या त्याचा सन्मान करा, सन्मान करायला पाहिजे स ड्रेसचा, खाकी वर्दीचा, हे मी ही विनंती करते.
मंडळाने हा सन्मान करायला
प्रथमतः मी तुम्हाला एकच सांगेन, एकोणीसशे एक्क्याऐंशी साली भांडूपमध्ये मंडळ स्थापन झालं. मंडळाचं ऑफिस प प्रथमतः एक्क्याऐंशी साली म भांडूपमध्ये झालं. तिथेच आपल्या बा न पाच मिनटाच्या अंतर आपल्या युनियनचं ऑफिस होतं. परंतु आता हे मंडळाचं ऑफिस सानपाड्याला आलं, त्यामुळं गार्ड लोकांना किंवा आमच्या कार्यकर्त्यांना यायला थोडंसं म्हणजे जाण्या येण्यामध्ये वेळ आणि प पगार पग आता पगार जरी आता आता थोड्यापैकी बरा असेल, परंतु त्या पगारातून त्या दोनशे अडीचशे खर्च होणे ते पण मुश्किलच आहे गार्ड लोकांना.
हो, मुश्किल आहे हो,
म्हणून आम्ही आम्ही गार्ड लोकांचा, सगळ्या कार्यकर्त्यांचा विचार करून म्हणजे अजिंक्यने त्यात पुढाकार जास्त करून घेतला आहे. कारण तिथे म्हणजे ऑफिस घेण्याचं कारण असं की सगळ्या कार्यकर्त्यांना इथे यायला मिळावं आणि इथल्या इथे मंडळात आपल्या कामं पटकन करता यावी, सभासदांना पण त्रास होऊ नये हा विचार करून आम्ही हा निर्णय घेतला की इथे ऑफिस घ्यावं म्हणून असं.
काम पण. धन्यवाद, धन्यवाद. आता अजिंक्य साहेब सांगा की हे सानपाड्यामध्ये कुठं आणि कसं यायचं, कारण सगळेजण भांडूपमध्येच जातील, तर याला सर्वांनी सानपाड्यामध्ये यायचं आहे, तर ते कसं?
सर्वप्रथम आपलं इथे खूप खूप स्वागत. आपण इकडे आलात पूजेला पाया पडायला आणि आपलं हे ऑफ सर्व सुरक्षा रक्षकांना आपलं एक हक्काचं साहेबांनी निर्माण केलेलं युनियन, ते युनियनचं हक्काचं ऑफिस आता भांडूपवरनं बंद करून आता आपण सानपाड्याला बोर्डाच्या खाली आणलेलं आहे. चार नंबर प्लॅटफॉर्मच्या मागे जे तिकीट काउंटर आहे त्या तिकीट काउंटरच्या मागे बी डबल झिरो वन आपल्या गाळ्याचा नंबर आहे. तर त्या ठिकाणी आपण आपलं ऑफिस घेतलेलं आहे. तर उद्यापासून हे ऑफिस पुन्हा वर्क वर्किंगमध्ये चालू होईल आणि ज्याला ज्याला त्याच्यावर सुरक्षा रक्षण जो अन्याय होत असेल किंवा जे काय होत ज्या समस्या असतील ते सोडवायला आम्ही तत्पर उद्यापासून कामाला लागणार आहे रोजच्याप्रमाणे.
पतपिढीचा सुद्धा कार्यभार इकडे.
संघटनेचा पूर्ण कार्यभार इकडे आलेला आहे आणि त्या त्याचबरोबर पतपिढीचा सुद्धा पूर्ण कारभार इकडेच आलेला आहे. आणि ज्या ज्या सुरक्षा रक्षकांना पतपेढीबद्दल काही समस्या असतील आपल्या किंवा काही काही विषय असेल त्यांना पतपेढी संदर्भात, तर त्या सगळ्यांनी भांडुपला न जाता आता सर्वांनी इथे आलं तर ते बरोबर राहील.
आता येणारे जे विषय आहेत साहेब, आता प्रामुख्याने सुरक्षा रक्षकांचा आहे की पगारवाढ झाली पाहिजे. आता गणवेश तर झालेला आहे, परंतु प्रशिक्षण आपल्याला अपुरं पडतंय, तर त्याच्याविषयी आपण काय प्लॅन केले ते येत्या काळामध्ये काय जरा सुरक्षा रक्षकांना जरा सांगा.
आता सुरक्षा रक्षकांना नाही नाही महाराष्ट्रातलं मी महाराष्ट्रात तमाम सुरक्षा रक्षकांना सांगणार आहे की पगारवाढ होत असताना ती महाराष्ट्रातल्या सत्तर साठ ते सत्तर हजार आपले सुरक्षा रक्षक त्यांची होत असते.
महाराष्ट्रातलं नाही नाही महाराष्ट्रातलं सुरक्षा
आम्ही जेव्हा आझाद मैदानाला उपोषण केलं, जे ताई होत्या, मी होतो, आमच्या विधान आपल्या विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदेसाहेब होते, ज्यांनी पुढाकार घेऊन कामगार मंत्र्यांना विधान परिषदेत प्रश्न मांडून त्यांच्याकडनं उत्तर घेतलं की आपल्याला ही पगारवाढ आम्ही करणारच आहे आणि ती काही दिवसानंतर त्यांनी मागे लागून आम्ही करून घेतली. पण त्या उपोषणाला आम्ही असं ऑब्झर्व केलं थोडंसं की आपल्याकडे एक सातशे ते आठशे सुरक्षा रक्षकांनी सु फक्त हजेरी लावली. त्या आपल्या आपण एक पुस्तक ठेवलं होतं तिकडे आपण सही करून हे घेतलं होतं. सातशे आठशे सुरक्षा रक्षकांनी तिकडे हजेरी लावली. म्हणजे आपली संस्थापक संघटना असून त्या मान त्याला मान देऊन सातशे आठशे सुरक्षा रक्षक तिकडे आले, ज्यांचं आपण मागच्या काळात भलं केलं आणि जे साहेबांपासून साहेबांवर प्रेम करणारे लोक आहेत हे तिथे हजर झाले. पण ही पगारवाढ होत असताना की साठ ते सत्तर हजार सुरक्षा रक्षकांना अपेक्षित की त्यांची पगारवाढ झाली पाहिजे. मग सरकारला आवाज सातशे आणि आठशे लोकांनी सरकारपर्यंत आवाज तो पोचत नसतो.
पोचत हो.
आपल्याला सगळ्यांना आपल्या आपल्या जिल्ह्यात आपल्या आपल्या ठिकाणी एक दिवस ठरून महाराष्ट्रभर जर ते तो आपण आंदोलन केलं सक्सेस, बाबा तुम्ही प्रत्येकाने आपल्या आपल्या जिल्ह्यात ज एक चार पाचशे चार पाचशे लोकांनी जबाबदारी घेतली आणि त्या दिवशी जर तुम्ही काही इम्पॅक्ट केला तर त्या इम्पॅक्टची दखल शासन घेईल आणि ते शासनाने ते दखल घेतल्यानंतर त्यांना कळेल की आपल्या पोटाची भूक जी आहे, आपल्या परिवाराची, आपल्या मुलांची आणि आपली ही जी भूक आहे ही वीस एकवीस बावीस हजारात भागत नाही. ते जेव्हा शासनाला आपण रस्त्यावर उतरून सांगू त्या दिवशी आपल्या बाजूने शंभर टक्के निकाल लागेल.
नक्कीच साहेब. आणि शशिकांत शिंदे साहेबांचं थोडंसं आपण सर्वांनी कौतुक केलं पाहिजे की साहेब सभागृहामध्ये ज्यावेळेस मला आठवतं म्हणजे भोसले साहेब होते त्यावेळेस ते शिवाजीराव देशमुख साहेब असताना ते सभागृहामध्ये असे प्रश्न यायचे, लक्षवेधी लागायच्या. त्याच्यानंतर मला आठवत नाही आहे की वीस वर्षाच्या काळामध्ये आत्ता कुठे ते प्रश्न होत आहेत. तर शशिकांत शिंदे साहेबांचा इथून पुढे आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी कसं आणि काय थोडं?
सर्वप्रथम तर शशिकांत शिंदे साहेब आता प्रदेश अध्यक्ष झाले. ज्या दिवशी साहेब झाले, साहेबांना डिक्लेअर केलं, त्या तो दिवस बरोबर मी साहेबांबरोबर होतो, दुसरा दिवसही मी साहेबांबरोबर होतो. आणि ज्या दिवशी साहेबांनी आपला प्रश्न विधान परिषद मांडला होता, म्हणजे जे काय साहेबांनी प्रश्न विधान परिषद मांडू दे, आपल्या जी आर संदर्भात मांडू दे की कशा संदर्भात, मी साहेब आत प्रश्न मांडत असताना मी हाऊसच्या बाहेर उभा असतो साहेबांबरोबर दोन दोन तीन तीन तास. आणि साहेबांना माहिती असते की अजिंक्य आपल्यासाठी बाहेर उभा आहे. अजिंक्य आणि म्हणजे सुरक्षा रक्षक, सुरक्षा रक्षकांचे प्रश्न मांडणं ही आज काळाची गरज आहे. त्यांना कोण विधान परिषदेत आत कोण वाली नाही आहे, त्यामुळे आपण त्याचे प्रश्न प्रामुख्याने मांडली पाहिजेत, हे साहेबांना कायम लक्षात असतं. आणि माझ्यावर असलेलं साहेबांचं प्रेम, साहेब हाऊसमधनं बाहेर आले की पहिले माझ्याकडे बघितलं, अजिंक्य मांडला तुझा प्रश्न जोरात, म्हणजे असं साहेबांना एक छोटी छोटी गोष्ट साहेबांना लक्षात आहे. साहेबांचं एवढं प्रेम सुरक्षा रक्षकांवर आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, जर आपण महाराष्ट्रभरातून पूर्ण एक टीम जर साहेबांची एक दिवस वेळ घ्यायचं म्हटलं, साहेब आता प्रदेश अध्यक्ष झालेले आहे, साहेबांची वेळ भेटणं कठीण आहे, त्यातून सुद्धा महाराष्ट्रातनं सुरक्षा रक्षकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन जर साहेबांसमोर बसला, तो विषय मांडला, साहेब अजून आक्रमकतेने भविष्यात विषय मांडून आपली पगारवाढ शंभर टक्के होईल, किंवा आपण तरी संघटना म्हणून महाराष्ट्रभरातून एकत्र आलो तर पगारवाढ ही निश्चित होईल.
नाही खरंच कामगारांचं मित्रांनो जर ताकद पाहायची म्हणली तर आत्ता जे बिल पास झालं किंवा बिल जे मांडलं गेलं हे विधान परिषदेमध्ये प प्रथमतः मांडलं गेलं विधान परिषदेमध्ये, आणि त्याच्यानंतर मग विधानसभेमध्ये. असं कधी होत नाही, पहिलं विधानसभेमध्ये होतं आणि नंतर विधान परिषदेमध्ये होतं. तर यावेळी प्रथमतःच आपला जो कामगारांचा आणि सुरक्षा रक्षकांचा माथाडीचा जे बिल तीन नंबर आणि चार नंबर घेऊन आले हे विधान परिषदेमध्ये मांडलं. ही ताकद आता कुठे कुठे तर हळूहळू चालू राहिले. आणि अजिंक्य साहेबांना आणि आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांना मी विनंती करतो की हे आपलं संघटनेचं ऑफिस आहे, आपला हक्काचं ऑफिस आहे, यामध्ये येऊन जा. दुजाभाव काही नसतो की तो कोणत्या संघटनेचा आणि काय आहे. एक सुरक्षा रक्षक आणि महिला सुरक्षा रक्षक असणं जरुरीचं आहे. तुम्ही हक्काने इथे येऊ शकता, आपले जे काय म्हणणं असेल ते मांडू शकता. आपल्यासाठीच हे व्यासपीठ आहे, तरी आपण सर्वांनी इथे यावं ही विनंती करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.